पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखी नाम उच्चारिता कष्ट नाही, महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थ भगवंत नामस्मरणाचं श्रेष्ठत्व आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाचं सुलभीकरण म्हणजे सोपं किती आहे हे आपल्याला या श्लोकामधून सांगतात. समर्थ म्हणतात की भगवंताचं नाम मुखानं घेण्याकरता आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास पडत नाही. त्रासाशिवाय कष्टाशिवाय असणारं हे सोप्यात सोपं जर काही असेल तर ते भगवंताचं नाम आहे म्हणतात. समर्थ सांगतात, न वेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही. परमार्थातल्या इतर काही गोष्टी करायच्या जर म्हटल्या तर आपल्याला पैशाची गरज असते. उदाहरणार्थ देवाला महाअभिषेक करायचा जर म्हटला तर शेकडो हजारो रुपयाची आपल्याला गरज आहे. तीर्थयात्रा करायची म्हटलं तर त्याकरता सुद्धा पैसे, श्रम आणि वेळ या सर्व गोष्टींची गरज आहे. अगदी सत्यनारायणाची पूजा जरी घरात करायची म्हटली तरी 1000-2000 खर्च येतोच. म्हणजे परमार्थातली कोणतीही गोष्ट करायची म्हटली तर सध्या खर्चाशिवाय काही शक्य होत नाही. परंतु परमार्थामध्ये एकच गोष्ट खर्च न करता करता येते, ती म्हणजे भगवंताचं नामचिंतन आहे. समर्थ म्हणतात की बाबा पदरचा पैसा नको खर्च करू तू. एखादा कंजूस मनुष्य असेल आणि त्याला पैसा खर्च करायचं फार जीवावर येत असेल, नको बाबा खर्च करायला नको आपल्याला, पण आपला उद्धार तर व्हावा अशी दोन्ही बाजूने त्याला अपेक्षा आहे. खर्च तर होऊ नये पण उद्धार झाला पाहिजे. अशा माणसाला सुद्धा सोपा मार्ग सांगितलेला आहे की बाबा नाही ना तुला खर्च करायचा, नको करू, परंतु एक सोपी गोष्ट आहे ती कर, म्हणजे भगवंताचं नामचिंतन कर. त्याकरता तुला पैसे खर्च करावे लागतच नाहीत म्हणतात. तुकाराम महाराजांनी सुद्धा याबद्दल अतिशय फार मोलाचं सांगितलेलं आहे. महाराज असं म्हणतात, नाम घेता न लगे मोल, नाम मंत्र नाही पोल, नाम घेता न लगे मोल, नाम मंत्र नाही पोल, दोची अक्षराचे काम, उच्चारावे राम नाम, नाम घेता न लगे मोल, नाम मंत्र नाही पोल, नाम मंत्र नाही पोल.
तुकाराम महाराज सांगतात की बाबा नाम घेता न लगे मोल. भगवंताचं नाम घेण्याकरता कुठल्याही प्रकारचं मोल म्हणजे किंमत द्यावी लागत नाही, म्हणजेच खर्च करावा लागत नाही. काय न खर्च करता, पैसा न वेचता जर काही करता येत असेल तर ते भगवंताचं नामचिंतन आहे म्हणतात. म्हणून माणसानं भगवंताच्या नामचिंतनाकरता कधीही अशा प्रकारचा आळस करू नये. बर, दुसरी गोष्ट समर्थाने अशी सांगितली की मुखी नाम उच्चारिता कष्ट नाही. भगवंताचं नाम तोंडानं घ्यायचं आहे. भगवंताने आपल्याला जे अनेक इंद्रिय दिलेली आहेत त्यापैकी वचन बोलण्याकरता जे इंद्रिय दिलेलं आहे ती वाचा म्हणजे तोंड. या तोंडाने भगवंताचं नामचिंतन करत असताना कुठल्याही प्रकारचं कष्ट नाही. आपले पाय दमत नाहीत, आपल्या हाताला शेण होत नाही, आपला त्या ठिकाणी कोणतंही त्या ठिकाणी शरीराचा इतर भाग कष्ट त्या ठिकाणी होत नाहीत कुठल्याही अवयवाला. एका ठिकाणी तर असं म्हटले महाराजांनी की जर एखादा मनुष्य आजारी असेल तर त्यांना अंथरुणावर पडून नाव जरी घेतलं तरी त्या नामाचा त्या ठिकाणी उपयोग होतो. कसंही लोळत जरी नाम घेतलं तरी त्याचा उपयोग होतो. इतकं सुलभ आणि इतकं सोपं भगवंताच्या नामाशिवाय दुसरं कोणतंही साधन नाही आहे. म्हणून तुकाराम महाराजांनी अजून एका ठिकाणी फार सुंदर अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. परमार्थामध्ये इतर गोष्टी करणं ही फार अवघड गोष्ट आहे कलियुगामध्ये. कोणकोणत्या अवघड गोष्टी आहेत? तुकाराम महाराजांनी असं सांगितलेलं आहे. महाराज म्हणतात, नवे गुरुदास्य संसारिया, नवे गुरुदास्य संसारिया, वैराग्य तरी भेणे कापे विषया, वैराग्य तरी भेणे कापे विषया, तैसे नाम नवे पंढरी राया, तैसे नाम नवे पंढरी राया, तया सायास न लगती, तया सायास न लगती, म्हणून गोड सर्व भावे, म्हणून गोड सर्व भावे. महाराज सांगतात, नवे गुरुदास्य संसारिया. कलियुगामध्ये गुरूंचं दास्यत्व करायचं, गुरुसेवा करायची म्हटलं तर ते सोपं नाही आहे. सद्गुरू सेवा ही फार कठीण असणारी गोष्ट आहे. सद्गुरू जे सांगतील ते आज्ञापालन केली पाहिजे, ते सांगतील ते काम केलं पाहिजे, ते सांगतील त्या मार्गानं चालत राहिलं पाहिजे. हे कलियुगामध्ये इतकं सोपं नाही आहे. बर, वैराग्याच्या मार्गानं चालायचं म्हटलं तर वैराग्य सुद्धा फार कठीण आहे.
विषय बघितल्यानंतर वैराग्याची त्या ठिकाणी आपल्याला वितळून त्या ठिकाणी काय होतं, जशी आगीपुढं नेल्यानंतर मेणबत्ती वितळते तसं आपलं वैराग्य विषय बघितल्यानंतर त्या वैराग्याला त्या ठिकाणी स्थिरता राहत नाही, वैराग्य वितळून जातं. वैराग्य तरी भेणे कापे विषया. परंतु महाराज म्हणतात या पंढरीरायाचं म्हणजेच श्रीरामाचं जे नाम आहे ते मात्र तसं नाही आहे. तुम्हाला कशाचीच भीती बाळगण्याची गरज नाही. कोणतंही भय तुमच्या अंतःकरणामध्ये न ठेवता निर्भय होऊन तुम्ही भगवंताचं नामचिंतन करू शकता. आणि ते नाम कसं आहे तर म्हणून गोड सर्व भावे, ते काया वाचा आणि मन या तिन्ही बाजूने जर बघितलं तर भगवंताचं नामचिंतन अतिशय गोड आहे. महाराज म्हणतात एखादा जर आळशी मनुष्य असेल, त्याला लवकर आंघोळ करायची जर होत नसेल तर काही हरकत नाही, म्हणतात आंघोळ नंतर कर, पण अगोदर भगवंताचं नामचिंतन कर. अहो एखाद्या माणसाला तोंड धुयाचा जरी कंटाळा असला तरी महाराज म्हणतात उठल्यानंतर तोंड धुयाचं राहू द्या, अंथरुणामध्ये उठून बस आणि रामकृष्ण हरीचा जप चालू कर. नलगे आंघोळी तोंड धुवावे. याचा मंडळी गैरअर्थ लावून घेऊ नये आपण बरं का. म्हणजे आंघोळ केल्याशिवायच नामचिंतन करायचं असतंय, तोंड धुतल्याशिवायच नामस्मरण करायचं असतंय असा नाही अर्थ घ्यायचा. एखाद्या वेळेला ते जर राहिलं तर त्याला दुय्यम स्थान दिलेलं आहे, पण नामचिंतनाला प्राधान्य दिलेलं आहे. म्हणून नामचिंतन केव्हाही कोठेही कोणत्याही अवस्थेमध्ये मनुष्य करू शकतो. इतकं सोपं आणि सुलभ हे भगवंताचं नाम आहे. परंतु या नामाची ताकद जर आपण बघितली तर फार मोठी ताकद आहे. माणसाला असं वाटतं की जे सोपं, स्वस्त आणि सहज मिळतंय ते महत्त्वाचं असू शकत नाही, असा लोकांचा एक समज आहे. मंडळी, तब्येत बिघडल्यानंतर माणसाला नगरपालिकेचे दवाखाने आहेत, सरकारी दवाखाने आहेत, जे अतिशय कमी पैशामध्ये उपचार होतात. परंतु माणसाला असं वाटतं की 500 रुपये केस पेपरची फी घेणारा डॉक्टर चांगला, त्याच्याकडून आपल्याला उपाय चांगले होऊ शकतील. परंतु 10 रुपयाचा केस पेपर नगरपालिकेच्या दवाखान्यात काढला तर ते काय औषध देतात, त्यांच्या औषधानं काय बरं होतंय, असा आपला एक समज असतो. म्हणजे जे अवघड आहे, जे महाग आहे ते चांगलं, आणि स्वस्त आणि विनामूल्य जे मिळतं ते निकृष्ट, अशी एक आपली मानसिकता झालेली आहे. तसंच या भगवंताच्या नामचिंतनाच्या बाबतीत देखील आपला गैरसमज आहे की ते सहज आहे, सोपं आहे, कोणालाही करता येण्यासारखं आहे, त्याला कष्ट लागत नाहीत, त्याला पैसा खर्च होत नाही, म्हटल्यानंतर ते काय, त्याला काय महत्त्व असणार आहे, असं एक आपल्याकडं त्याच्याबद्दल तिरस्कृत भावना काही लोकांच्या मनामध्ये असते. समर्थ म्हणतात तसं नाही बाबा, ते भगवंताचं नामचिंतन तुमच्याकरता सुलभ आणि सोपं भगवंतानी केलंय, याचा अर्थ त्याचं महत्त्व, त्याची ताकद कमी नाही.
किती ताकद आहे? तर महाघोर संसार शत्रू जिणावा, एवढी त्या नामामध्ये ताकद आहे. महाघोर म्हणजे अतिशय भयानक, अतिशय भयदायक असणारा संसार रूपी शत्रू, त्या शत्रूला सुद्धा जिंकता येतं या भगवंताच्या नामचिंतनानं. संसार जिंकायचा म्हणला तर कोणत्याही साधनानं नाही जिंकता येत. फार कठीण कठीण अवघड शास्त्रामध्ये त्या गोष्टी आहेत. आता त्या सगळ्या गोष्टींचा इतर आपण विचार नाही करू शकत. मुद्दा एवढाच लक्षात घ्यायचा की संसारासारखा शत्रू जिंकण्याकरता दुसरं कोणतंही इतकं सोपं साधन आपल्याला शास्त्रानं दिलेलं नाही, पण ते भगवंताने आपल्याला नामचिंतनाच्या रूपानं आपल्यासमोर ठेवलेलं आहे. म्हणून समर्थ म्हणतात महाघोर संसार शत्रू जिणावा आणि तेवढ्याकरता प्रभाते मनी रामचिंतित जावा. ही गोष्ट पुन्हा आपल्याला समर्थ सांगतात की बाबा रे, सकाळी उठल्यानंतर दररोज कोणतीही गोष्ट करायच्या अगोदर, काहीही पाहण्याच्या अगोदर, काहीही बोलण्याच्या अगोदर पहिल्यांदा भगवंताच्या नामाचं चिंतन कर, भगवंताच्या नामाचा उच्चार कर. एवढं जर केलं तर तुला सगळ्या गोष्टी साध्य होतील. अशा प्रकारचा समर्थाने आणि सर्वच संतांनी आपल्याला निर्वाळा दिलेला आहे. त्याचा आपण मंडळी जीवनामध्ये अनुभव प्रत्येकानं घ्यावा, कारण अनुभव हीच खात्री असते. अनुभवानंतर मनुष्य ते मान्य करायला लागतो. पण अनुभव घेण्याकरता आधी त्या रस्त्याने चालता तर आपण सुरुवात केली पाहिजे चालायला. ते आपण मंडळी करूया आणि जीवनाची आपल्या धन्यता करून घेण्याचा आपण प्रयत्न जरूर करूया. मंडळी, हे आजच्या श्लोकाचं चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनलवरती आपण पहिल्यांदा आलेले असाल, पहिल्यांदा ऐकत असाल हे चॅनल, तर आपण चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर पोचवा. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.